नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे ह्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ असणार आहे आई बरोबर आणि ती शेअर करणार आहे आपल्या बरोबर एक इंटरेस्टिंग अशी रेसिपी. ही रेसिपी असणार आहे एका गुणकारी तेलाची, ज्यामुळे तुमचे केस काळेभोर राहू शकतात, केस गळती कमी होऊ शकते आणि कोंडा किंवा स्काल्प रिलेटेड काही तक्रारी असतील त्याही कमी होण्यासाठी मदत होईल. डाय किंवा केमिकल न वापरता नैसर्गिकरित्या काळेभोर करण्यासाठी तेल आपल्याला आई शिकवणार आहे. अगदी घरात उपलब्ध असलेल्या नैसर्गिक वस्तूंपासून गुणधर काही औषधी गुणधर्म असलेल्या वस्तूंपासून आपण हे आज तेल कसे तयार करायचं बघणार आहोत. नियमित योगाभ्यास आणि हे तेल तुम्ही नियमित वापरले तर कोणताही डाय न वापरता तुम्ही तुमचे केस नैसर्गिकरित्या काळेभोर ठेवू शकता. चला आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया की हे तेल कसे तयार करायचे. तर आता ह्या गुणकारी तेलासाठी काय काय सामग्री लागणार आहे ते बघूयात. आई, काय काय सामग्री लागणार आहे ते आधी आपण सांगूयात.
आपण आता पावशेर तेल करणार आहोत आयुर्वेदिक खोबऱ्याचं. त्याच्यासाठी ह्या पावशेर तेला तेल बनवण्यासाठी दीड चमचा मेथी दाणे घेतलेली आहेत आपण. नंतर पाच सात बदाम घेतलेले आहेत, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे कांद्याची सालं घेतलेली आहेत. कांद्याऐवजी सालं वापरायची आहेत. आणि तेल पूर्ण तयार झाल्यानंतर त्याच्यात आवळा पावडर आपल्याला घालायची, ती पण एक ते दीड चमचा आवळा पावडर घेतलेली.
तर हे घरात युजली सगळ्यांच्या घरात उपलब्ध असलेली सामग्रीच आहे आणि सगळ्या याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे त्या तेलामध्ये सगळे ते गुणधर्म त्याचे उतरतात.
असल्या हो.
आता याच्या पुढे काय करायचं आपल्याला?
याच्या पुढे आता आपल्याला मेथी दाणे आणि बदाम ग्राइंड करून घ्यायचे मिक्सरला आणि त्याच्यामध्ये मग आलं, कढीपत्ता आणि कांद्याची ही जे टरफल आपण घेतली आहे ती पण ग्राइंड करायला मिक्सरमध्ये टाकायची आहे आणि याची पेस्ट करायची, आपल्याला चटणी करायची आहे. मग ती आपल्याला लोखंडी तव्यावर छानपैकी काळं होईपर्यंत परतून घ्यायची ही पेस्ट.
ओके, चला आपण ग्राइंड करून घेऊयात आधी हे सगळं.
आपण जे आता बदाम, मेथीदाणे घेतले होते आणि आलं, कढीपत्ता आणि कांद्याची टरकलं, तर त्याची पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. ती ही पेस्ट आहे, अशी होते ती.
सो आपण त्याच्यात आलं, बदाम, मेथीचे दाणे आणि कढीपत्ता मिक्सरला ग्राइंड करून घेतला.
हम्म हम्म कढीपत्ता हम्म. आता हे पूर्ण आपल्याला तव्यावर, लोखंडी तव्यावर काळं होईपर्यंत पूर्णपणे भाजून घ्यायचे. आता आपण भाजूया ते.
आणि परतून घ्यायचे ही पूर्णपणे ही चटणी काळी होईपर्यंत भाजून घ्यायची.
सो जो आपण बारीक करून घेतलेला आहे सामग्री, तर ते तव्यावर परतेपर्यंत आपण काही गुणधर्म आहे त्याचे औषधी गुणधर्म प्रत्येक सामग्रीचे ते बघूयात. सगळ्यात आधी आलं, जे ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी मदत करतं, त्यामुळे हेअर फॉलिकल स्ट्रॉंग होतात आणि केस गळती थांबते. तसंच आल्यामध्ये अँटी फंगल, अँटीऑक्सिडंट आणि अँटी मायक्रोबियल असे गुणधर्म आहे, ज्याच्यामुळे कोंडा आणि खाज कमी होते. विटॅमिन्स, मिनरल आणि फॅटी ॲसिडमुळे केसांची मुळं मजबूत होण्यासाठी मदत होते. त्यानंतर बदाम, जे आपल्याला माहिती आहे की आपण आल्मंड ऑइल खूप कॉमनली यूज करतो केसांसाठी, ज्याच्यामध्ये विटॅमिन ई आणि बायोटीन असते, ज्याच्यामुळे केस गळती थांबते, केसांना मजबूती येते. आणि कॅटॅलिज नावाचं अँटीऑक्सिडंट जे असतं ते केस पांढरे होण्यापासून थांबवतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण बदामाचा वापर करतोय. त्यानंतर आहे मेथीचे दाणे, ज्याच्यामध्ये आयर्न, प्रोटीन आणि इतर काही महत्त्वाचे पोषक तत्व आहेत जे केसांची वाढ होण्यासाठी मदत करतात. मेथ्यांमधलं फ्लेवोनाइड आणि सॅपोनिन हे अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असलेले काही घटक आहेत. त्याच्यानंतर लेसिथिन नावाचं जे घटक आहे ते केसांच्या मुळांना मजबूत करतं आणि मेथ्यांमधलं सगळ्यात महत्त्वाचं आयर्न आणि पोटॅशियम जे केसांना नैसर्गिकरित्या काळे ठेवण्यासाठी मदत करतं. त्यानंतर कढीपत्ता, ज्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन आणि मिनरल आहेत, हेअर फॉलिकलला उत्तेजित करून केसांच्या वाढीसाठी मदत करतं आणि केस खूप मजबूत करतं. अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लमेटरी या गुणधर्मांमुळे आपलं स्काल्प निरोगी ठेवण्यासाठी कढीपत्त्याचा खूप मदत होते. आणि झिंक, आयोडीन आणि आयर्न ह्याच्यामुळे केस काळे ठेवण्यासाठी मदत होते. केसांना नैसर्गिकरित्या चमक येते, केस निरोगी आणि सुंदर होतात. जे आपण कांद्याची साल घेतलेली आहे त्याच्यामध्ये भरपूर सल्फर आहे, जे कोलेजन प्रोडक्शनसाठी मदत करतं, ज्याच्यामुळे केसांची वाढ चांगली होते. सल्फर हे ॲक्च्युली केसांमधील केराटिन जे आहे, प्रोटीन आहे, त्याच्यामध्ये असतं. अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे केस गळती थांबवण्यासाठी मदत होते आणि प्रीमॅच्युअर ग्रेइंग म्हणजे वयाच्या एक ठराविक वयाच्या आधी जे केस पांढरे व्हायला सुरुवात होते ते थांबवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. स्काल्पचा रक्तप्रवाह वाढतो आणि ह्याच्यामधलं जे फाईव्ह अल्फा रिडक्टेज नावाचं जे घटक आहे जे केस गळतीसाठी जबाबदार असतं ते ब्लॉक सुद्धा ते करतं. तर आणि ह्याच्यानंतर जे आपण हे भाजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आवळा पावडर टाकणार आहोत, ज्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी आहे, ज्याच्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, केसांची वाढ चांगली होते, कोंडा कमी करण्यासाठी, स्काल्प निरोगी ठेवण्यासाठी आवळ्याची खूप मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केस काळे ठेवण्यासाठी, काळे भोर ठेवण्यासाठी देखील आवळा नैसर्गिकरित्या खूप छान मदत करतो. तर आपण हे गुणधर्म बघितले ह्या प्रत्येक घटकाचे. आपलं बऱ्यापैकी आता भाजत आली आहे जी आपण पावडर करून घेतली होती ह्या घटकांची, आणि ती बऱ्यापैकी आता ड्राय झाली, हो ना?
ड्राय पण झाली आणि कलर पण थोडासा रंग बदलत आलेला आहे याचा.
सो इथे जे आपण वापरतोय लोखंडाचा तवा, लोखंडाचं उलटणं चमचा, तर ह्याच्यामध्ये पण आयर्न आहे, जे पुन्हा केस काळे ठेवण्यासाठी, केसांना काळा रंग देण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करतं.
हे बघ, आता हे ना पूर्ण भाजलेलं आहे, काळा रंग आलेला आहे याला. थोडं राहिले ते पूर्णपणे परतून घेऊया आपण. आणि एकीकडे आता मी तेल तापायला ठेवतीये. तेल उकळलं की मग त्यामध्ये हे सर्व भाजलेलं आपल्याला मिश्रण टाकायचंय त्याच्यामध्ये.
सो आपण हे खोबऱ्याचं तेल घेतलंय, हो ना?
खोबऱ्याचं तेल,
पावशेर तेल आहे.
आपण ही जी पेस्ट केली होती ती पूर्णपणे आता ही अशी बघा काळी झालेली आहे, पूर्ण भाजले गेलेले आहे, काळा कलर आलेला आहे याला. आता ही मी गॅस बंद करते आणि इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेलाला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हे जे भाजलेलं मिश्रण आहे, काळं केलेलं मिश्रण आहे ते टाकायचंय तेलामध्ये. आता हे आपण तेल उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे काळी केलेली पेस्ट आपण घालणार आहोत आणि चांगलं पाच दहा मिनिटं हे आपल्याला त्यामध्ये उकळून घ्यायचंय मिश्रण.
तेल आता दहा ते पंधरा मिनटं आपण छानपैकी उकळून घेतलेलं आहे. हे जे आपण पेस्ट केली होती ती पूर्णपणे ह्याच्यात एकजीव झालेली आहे. तेलाला हिरवा रंग आलेला आहे. हे बघा कढीपत्त्याचा.
आता आपली आवळा पावडर राहिली आहे ना टाकायची.
हां, आवळा पावडर राहिली आहे ती आपण आता टाकूया.
हम्म.
आवळा पावडर घालून पण आपण पाच मिनटं हे उकळून घेणार आहोत तेल. आणि त्याच्यानंतर तेल गार झाल्यानंतर गाळून स्वच्छ काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवणार आहोत.
सो आपण जे तेल गरम केलं होतं, उकळलं होतं आवळा पावडर टाकून, ते थंड केलं पूर्ण व्यवस्थित गाळून हे असं बाटलीमध्ये भरून ठेवलंय. कधी लावायचं हे तेल, किती दिवस लावायचं, आठवड्यातून किती वेळा?
हां, आठवड्यातून एकदा लावलं तरी बस आहे. आणि ज्यावेळेस आपण न्हाणार आहे, आता डोक्यावरून पाणी घेणार आहे, त्याच्या आदल्या दिवशी छानपैकी डोक्याला मसाज करायचा आहे तेलाने आणि मग दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे.
का स्काल्पला, तुमच्या केसांच्या मुळांना मसाज करायचा आहे तेल लावून आणि मग दुसऱ्या दिवशी केस धुवायचे आहेत. हे ॲक्च्युली हा अनुभवातून तयार केलेलं तेल आहे जी ती स्वतः वापरते वर्षानुवर्ष. तुम्ही नक्की वापरून बघा. कमेंट्समध्ये काही तुमच्या तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर ते नक्की मला कळवा. असाच इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला लवकरच येईल. धन्यवाद.